MAHARASHTRA ची लोकप्रिय वृत्तवाहिनी एन टी व्ही न्यूज मराठीला बावीसाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, घाटनांद्रा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: शाळेची भव्य इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी मोठं पटांगण, स्वतंत्र डिजिटल रूम, शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन, सर्व अनुभवी शिक्षक वृंद, तसंच दररोज विद्यार्थ्यांना रांगेमध्ये बसवून उत्कृष्टरित्या बनवलेले मध्यान्ह भोजन अशा विविध वैशिष्ट्यांनी शाळा प्रयत्नशील असून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हेच आमच्या शाळेचं ध्येय आहे. तर मग सन्माननीय पालक हो, वाट कसली बघताय? आजच आमच्या शाळेला भेट द्या आणि आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. जिल्हा परिषदेची शाळा म्हणजे आपली शाळा. विविध योजनांचा लाभ मिळणारी शाळा म्हणजेच जिल्हा परिषदेची शाळा. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश आमच्या शाळेत निश्चित करा आणि आपल्या पाल्याचं आयुष्य उज्ज्वल करा. आमचा पत्ता: छत्रपती संभाजी महाराज चौक परिसर, घाटनांद्रा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले विनीत श्रीयुत भारत तात्याराव शिंदे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, श्री शिवनाथ तुळशीराम बावस्कर, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष, श्री पवन मंडळकर, सहशिक्षक, श्रीमती शीतल नागरगोजे, समराठीच्या सदस्य, समाधान बावस्कर, गोपाल गावरे, गणपत खंबाट, नाना आवटे, ज्ञानेश्वर मोरे, संजय सुलताने, मुबारक तडवी, युवराज मोरे, यादव चंदन शिवे, बाबुराव मोरे तसंच सर्व शालेय व्यवस्थापन समिती सदस्य. टीप: इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश देणं सध्या सुरू आहे.